हाय हॅलो नमस्कार, मी आहे स्वाती आणि तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज मी एक निर्णय घेतलेला आहे आणि मला एक छान अशी कमेंट आलेली होती की ताई तुम्ही ज्या वस्तू बनवतात त्या तुम्ही सेल करा, तुमच्या पण सेल होईल. आणि एक गुजराती मुलगी आहे ती पण अशा वस्तू बनवते आणि ती पण सेल करते, तर तुम्ही करू शकतात. आणि एक तुम्ही मराठी मुलगी आहात आणि तुम्ही सुद्धा करू शकता, तर ताई एकदा ट्राय करा. तर त्यांनी मला खूप छान एक कमेंट केलेली आहे, ती तुम्हाला कमेंट जे आहे ते तुम्हाला इथे मी वरती स्क्रीनवरती पण लावते. खूप छान मला त्यांची कमेंट बघितल्यानंतर मला इतकं छान वाटलेलं ते मला असं वाटलं की मी पण असं काहीतरी केलं पाहिजे. तर मी छान असे कमळ आसन बनवलेले आहेत जे तुम्ही माझ्याकडून विकत घेऊ शकता. जर तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर मी तुम्हाला माझा नंबरसुद्धा स्क्रीनवरती देईलच. त्याआधी मी तुम्हाला जे बनवलेले आहेत वस्तू त्या मी तुम्हाला दाखवते. तर हे छान असे कमळ आसन मी आज बनवलेले आहेत, सुंदर असे कमळ आसन आहेत. आणि याची जी साईज आहे ती आपला चौरंग जेवढा असतो ना तेवढे याची साईज आहे. आणि या पाकळ्या उभ्या राहण्यासाठी मी अजून एक तुम्हाला इथे पट्टीसुद्धा देणार आहे. आणि मी खूप सुंदर असे कमळ आसन आज बनवलेले आहेत. तर याची कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ लवकरच येईल. विकत घ्यायचं नसेल तर तुम्ही बनवू सुद्धा शकता, स्वतः बनवू शकतात. असं काही नाही की तुम्ही माझ्याकडूनच विकत घेतलं पाहिजे. जे विकत घेऊ शकत नाही तर ते घरीसुद्धा असं बनवू शकतात. प्लेन कपड्याचा तुम्ही ब्लाऊज पीसचा कोणताही कपडा असू द्या त्याचं तुम्ही हे बनवू शकता. प्रत्येकासाठी मी हे जे विकत घेऊ शकतात ना त्यांना मी विकत देणार आहे आणि जे बनवू शकतात घरी त्यांना हे मी बनवायला शिकवणार सुद्धा आहे. तर पुढे मी लवकरच याचा व्हिडिओ 2-3 दिवसांनी याचा व्हिडिओ टाकणारच आहे. तर हे छान असं कमळ आसन मी बनवलेलं आहे आणि हे डबल लेअरचं कमळ आसन आहे. याची फिनिशिंग बघू शकता, खूप सुंदर अशी फिनिशिंग आहे. याचा गोल आकार सुद्धा बघू शकता, खूप सुंदर असा गोल आकार मी बनवलेला आहे. दिसायलाही खूप छान दिसतं. आणि ह्या डेकोरेटिव्ह पीस म्हणून सुद्धा तुम्ही असं फ्लोअर पॉट सुद्धा तुम्ही यामध्ये ठेवू शकतात किंवा जेव्हा गणपती सुद्धा ठेवू शकतात यामध्ये, आणि किंवा तुम्ही लक्ष्मी बसवत असाल तर लक्ष्मी सुद्धा यावरती ठेवू शकता आणि याचा वापर करू शकता. तर हा एक कलर माझ्याकडे अवेलेबल आहे. आता हे सिंगल सिंगल पाकळ्या लावलेल्या आहेत, याचा सुद्धा गोल बघू शकता तुम्ही किती छान आहे. आणि मी खूप फिनिशिंगने हे बनवलेलं आहे. याचा कलर सुद्धा खूप छान आहे. खाली मी छान असं त्याचा बेस बनवलेला आहे ग्रीन कलरचा, त्याला सुद्धा मी लेस लावलेली आहे. आणि सुंदर असं हे सुद्धा कमळ आसन खूप सुंदर असं दिसतं. याची सुद्धा साईज जी आहे ती 15 बाय 15 इंच आहे आणि आधीचा जो होता त्याची 16 बाय 16 इंच आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर याचा स्क्रीनशॉट काढायचा आणि मला व्हॉट्सअपला मेसेज करायचा, तर मी तुम्हाला हे देईल. त्यानंतर हा तिसरा कलर आहे जो खूप मोठा आहे आणि व्हिडिओमध्ये थोडासा फेंट येतोय हा कलर. आणि जवळून बघू शकता याचा खूप कलर जो आहे तो डार्क आहे, डार्क कलर आहे याचा. आणि फक्त व्हिडिओमध्ये याचा कलर जो आहे तो फेंट दिसतोय, त्याचा कलर थोडासा फेंट आहे, पण असा फेंट नाही आहे तो कलर, तो कलर खूप डार्क आहे. याची सुद्धा साईज जी आहे ती 16 बाय 16 इंच आहे आणि आपला चौरंगा जेवढा असतो ना तेवढा हा पीस आहे. चौरंगावरती व्यवस्थित असा पीस बसू शकतो आणि तुम्ही मला कस्टमाइज सुद्धा करू शकता. तुम्ही हे पीस जे आहे तुम्हाला कलरप्रमाणे सुद्धा मी बनवून देऊ शकते. तर सुंदर असा हा सुद्धा आपण तयार केलेला आहे. याला सुद्धा डबल पाकळ्या जोडलेल्या आहेत मी आणि याला खाली पट्टी येईल, तर मी तुम्हाला पुढे दाखवतेच की हे कसं ज्या पाकळ्या आहेत त्या कशा फुलवायच्या त्याचं सांगते. आणि हे तुम्ही अशा पद्धतीने इथे टक्स दिलेले आहेत मी, हे टक्स असे फोल्ड केल्यानंतर हे सुद्धा उभं राहील.
त्यानंतर हे छोटंसं कमळ आसन बनवलेलं आहे. तुम्ही हे असे कमळ आसन कस्टमाइज करून घेऊ शकता माझ्याकडून, सुंदर असं. आणि हे सुद्धा डबल लेअरचं आहे, याची सुद्धा फिनिशिंग खूप छान आहे. हे बनवायचं कसं त्याचा सुद्धा मी व्हिडिओ लवकरच अपलोड करणार आहे. तर तुम्ही माझ्याकडून विकत घेऊ शकता, तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता किंवा मग तुम्हाला इंस्टाग्रामवरती तुम्हाला मेसेज करू शकता किंवा माझा नंबर सुद्धा तुम्हाला देणार आहे मी. सुंदर असं हे सुद्धा कमळ आसन आहे. याचा बेस मोजून दाखवते मी तुम्हाला, याचा बेस किती आहे तो. याचा बेस जो आहे तो जवळजवळ 7.25 इंचाचा हा बेस आहे, म्हणजे 7 इंच पकडून चला तर 7 इंचाचा, 7 बाय 7 इंचाचा याचा बेस आहे. हे सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने हे याचा आकार सुद्धा खूप छान दिसेल, तुम्हाला पुढे दाखवतेच मी तसं. याचा अशा पद्धतीने तुम्ही हे कमळ आसन ठेवू शकता, बघू शकता किती छान दिसतंय. असं तुम्ही केल्यानंतर हे खूप सुंदर दिसतं, बनवायला खूप सोपं आहे. याची प्राइस आहे फक्त आणि फक्त 220 रुपये. खूप सुंदर असे यामध्ये तुम्ही समय ठेवू शकता. आणि जे मोठे मी बनवलेले आहेत हे डबल लेअरचे जे आहेत त्याची प्राइस जी आहे ती 499 रुपये आहे. तुम्हाला एवढं स्वस्त कुठेही मिळणार नाही. याची साईज खूप मोठी आहे, याचे पानासुद्धा खूप मोठे आहे. तुम्हाला जर यापेक्षा मोठं बनवायचं असेल तर तुम्ही मला तसं सांगू सुद्धा शकता, कलरसुद्धा सांगू शकता तुम्ही मला. हा कलर खूप छान दिसतोय पण असा फोटोमध्ये तो येत नाही आहे व्हिडिओमध्ये, तर याचा कलरसुद्धा खूप छान आहे. त्यानंतर याची जी प्राइस आहे फक्त 299 रुपये आहे याची प्राइस आहे, कारण की हे सिंगल आहे, सिंगल मी याला दिलेला आहे. तुम्ही हे सिंगल सुद्धा घेऊ शकता, हे सुद्धा खूप छान दिसतं. याची फिनिशिंग सुद्धा बघू शकता तुम्ही किती छान आहे. आणि याची जी प्राइस आहे याची सुद्धा पर प्राइस जी आहे ते 499 रुपये आहे. आणि हे खूप डबल लेअरचं आहे आणि 16 बाय 16 इंच याचं मेजरमेंट्स आहे. खूप सुंदर आहे हे, नक्कीच तुम्ही माझ्याकडून ऑर्डर करू शकता. यावरती तुम्ही तुमची महालक्ष्मीसुद्धा, लक्ष्मीसाठी सुद्धा तुम्ही हे घेऊ शकता. यावरती तुम्ही लक्ष्मी बसवू शकता. जर तुम्हाला हे प्रोडक्ट पाहिजे असेल तर याचे स्क्रीनशॉट काढा आणि मला व्हॉट्सअपवरती तुम्ही मेसेज करा आणि फक्त मेसेज करायचा आहे. आणि हे मी फक्त त्या ताईमुळे सुरू केलेलं आहे, त्यांनी मला कमेंट केली आणि मी खूप प्रोत्साहित झाले आहे. तर त्यांनी जे मला सांगितले ना की ती गुजराती मुलगी आहे आणि ती सेल करते, तुम्ही सुद्धा असं करू शकता. ती मला सुद्धा वाटलं की मी सुद्धा करू शकते, जर मला एवढे तुम्ही सांगतायत तर मी सुद्धा करू शकते. मी त्यांच्या कमेंटचा खूप छान असा विचार केलेला आहे आणि सुंदर असं माझं प्रोडक्ट मी लॉन्च करत आहे. आजपासून मी ऑनलाईन वस्तू विकणार आहे, ज्या मी बनवते ना त्याच वस्तू मी सेलसुद्धा करणार आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्हाला याच्या कटिंग स्टिचिंगचा सुद्धा व्हिडिओ पाहिजे असेल तरी तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता आणि तुम्ही स्वतः हे बनवू शकता आणि स्वतः तुम्ही सेलसुद्धा करू शकता. तर तुम्हाला हे कमळ आसन कसे वाटले मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला त्याचबरोबर मी अशी कॅनकनची पट्टीसुद्धा देणार आहे. खाली कमळ आसन खूप मोठं तुम्हाला फुलवायचं असेल तर तुम्ही तसं ठेवू शकता. या छोट्या कमल आसनवरती तुम्ही असं कलर्स ठेवू शकता किंवा तुमचे समय असेल ती तुम्ही यावरती ठेवू शकता आणि असं डेकोरेट करू शकता. खूप सुंदर दिसायला खूप छान दिसतं. आणि ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज मला करू शकता आणि ऑर्डर करू शकता. प्राईससुद्धा मी याची सांगितलेली आहे. याला अशा पद्धतीने आपल्याला इथे अशा पद्धतीने मोठी जी समई आहे ती सुद्धा यामध्ये ठेवू शकता. आणि अशा पद्धतीने तुम्ही याला जी कॅनकनची पट्टी देईल ना मी त्याला वेलक्रो असेल त्या पद्धतीने तुम्ही असं लावू शकता. आणि याची प्राईस मी खूप रिजनेबल ठेवलेली आहे आणि कोणीही घेऊ शकता. मार्केटपेक्षा खूप स्वस्त मी हे विकणार आहे. आणि तुम्हाला हे ऑनलाईन तुम्ही बघितलं तर याची प्राईस खूप आहे, 800 आणि 900 रुपये प्राईस आहे याची. खूप छान आहे, सुंदर असं आपलं कमळ आसन जे आहे ते मी बनवलेले आहे. त्याचा आकार खूप सुंदर दिसतो, दिसायला खूप छान आहे. कलरसुद्धा मी खूप छान छान बनवलेले आहेत. व्हाईटसुद्धा कलर आहे, पण तो आता सेल झालेला आहे. मी आता बनवणार आहे ते सुद्धा तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तुम्हाला पाहिजे असेल कलरप्रमाणे तुम्ही ऑर्डर देऊ शकता आणि तुम्हाला साईजनुसार सुद्धा तुम्ही हे कस्टमाइज करून घेऊ शकता माझ्याकडून. स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही मला मेसेज करू शकता आणि याची ऑर्डर करू शकता. आवडलं असेल तर एक लाईक नक्की करा.
तर तुम्हाला हे कमल आसन कसे वाटले मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माझा निर्णय कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.